दरम्यान टोरेस घोटाळा प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. हवाला ऑपरेटर अल्पेश खराला अटक करण्यात आली आहे. विदेशातील आणि भारतातील व्यवहार हा बघायचा, हा आरोपी बघायचा आणि आता त्याला अटक करण्यात आली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, टोरेस घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट, हवाला ऑपरेटर अल्पेश खराला अटक करण्यात आली आहे. भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडल्या गेले आहेत. भाग्यश्री, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, सध्या आर्थिक गुन्हे शाखेने टोरेस संदर्भात आपण बघितलं तर टोरेसचा जो घोटाळा होता तो लाखो आणि करोडो रुपयांचा घोटाळा होता आणि या संदर्भात मोठं अपडेट जे आहे ते समोर आलेलं आहे. अल्पेश खरा हा जो हवाला आहे त्याला पोलिसांनी EOW ने आर्थिक गुन्हेने ताब्यात घेतलेलं पाहायला मिळतंय. त्याच्यावर त्याला विविध प्रकारे त्याची जी चौकशी आहे ती देखील EOW कडनं करण्यात येते. हा जो अल्पेश आहे हा गोरेगावला राहणारा होता आणि 54 वर्षांचा अल्पेश यांनी आपण जर पाहिलं तर त्यांनी जवळपास 300 करोड रुपये जे आहेत ते विदेशात पाठवल्याचा आरोप देखील त्याच्यावर करण्यात येतोय. त्यामुळे नेमकं चौकशी दरम्यान त्यांनी किती पैसे परदेशात पाठवलेले आहेत, किती पैशांची त्यांनी देवाणघेवाण केली आहे, यातले किती पैसे EOW ला सीज करता येत आहेत, ह्या सगळ्या संदर्भात आता EOW तपास करताना पाहायला मिळतंय आणि त्यांची जी प्रगती आहे, तपासाचा वेग जो आहे तो देखील वाढलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे लोकांचे जे पै आणि पै करून कष्टाने कमवलेले पैसे आहेत ते लवकरच परत मिळतील अशी आशा देखील एक सामान्य लोकांना लागून राहिलेली आहे आणि त्या दृष्टीने EOW पावलं उचलताना पाहायला मिळते सौरभ सध्या.
निश्चितच भाग्यश्री, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.